नमस्कार मित्रांनो, MPSC study Guru या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज MPSCचं एक नोटिफिकेशन आलेलं आहे. बघा, आजचीच आहे डेट 30 डिसेंबर 2020 या दिवशीचं. आणि बऱ्याच दिवसानंतर आयोगानं हे नोटिफिकेशन टाकलेलं आहे. म्हणजे हे जे काही UPSCचा पॅटर्न आयोग सध्या राबवत आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं UPSCमध्ये अटेम्प्ट आहेत त्याच पद्धतीनं MPSCमध्येही तीच पद्धत आणण्याचा प्रयत्न आयोगाने या नोटिफिकेशनच्या माध्यमातून केलेला आहे. आपण प्रथमतः हे नोटिफिकेशन पाहून घेऊया आणि त्यानंतर या नोटिफिकेशनचा अर्थ काय होतो हेही आपण पाहणार आहोत. चला तर मग हे नोटिफिकेशन आयोगाचं पाहून घेऊया. आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत विभिन्न शासकीय पदासाठी सुयोग्य उमेदवाराच्या शिफारशी संदर्भात येणाऱ्या निवड प्रक्रियेमध्ये वेळोवेळी करायच्या विविध सुधारात्मक उपाय योजनापैकी एक म्हणजे स्पर्धा परीक्षास बसणाऱ्या उमेदवारांचे प्रयत्न म्हणजे अटेम्प्ट यांची संख्या मर्यादित करणे, म्हणजे अटेम्प्टची संख्या मर्यादित करणे बाबत असा निर्णय आयोगाने घेतलेला आहे की अटेम्प्ट मर्यादित करायचे. तर मग काय आहे निर्णय? आयोगामार्फत आयोजित होणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घेणाऱ्या उमेदवारास संधीची कमाल मर्यादा खालीलप्रमाणे निश्चित केलेली आहे. तर किती केलेली आहे? तर ओपनसाठी किंवा खुला अराखीव उमेदवारांना कमाल मर्यादा ही 6 संधीची उपलब्ध केलेली आहे. तर अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गातील उमेदवारांना कमाल संधीची मर्यादा लागू राहणार नाही. म्हणजे ते कधीपर्यंतही देऊ शकतात. म्हणजे या ST आणि SC साठी अटेम्प्ट निश्चित नाहीत. तर OBC साठी म्हणजे इतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी ही मर्यादा 9 संधी आहेत, म्हणजे 9 अटेम्प्ट त्यांना OBC ना असतील, 6 ओपनला, तर SC आणि ST ना ती मर्यादा लागू नाही. उमेदवारांची संधीची संख्या खाली नमूद केल्यानुसार लागू राहतील. उमेदवाराने पूर्व परीक्षेत भाग घेतल्यास ही संबंधित स्पर्धा परीक्षेची संधी समजली जाईल. म्हणजे पूर्व परीक्षा तुम्ही अटेम्प्ट केली तर ती एक अटेम्प्ट तुमचा पकडला जाईल. एखादा उमेदवार पूर्व परीक्षेस कोणत्याही एका पेपरसाठी उपस्थित राहिल्यास त्याची ती संधी समजली जाईल. म्हणजे कोणताही, मग तुम्ही पूर्वला एका पेपरला असा अथवा 2, मग जरी तुम्ही एकाला जरी असला तरी तो तुमचा अटेम्प्ट पकडला जाईल. उमेदवारांना कोणत्याही कारणास्तव परीक्षेच्या कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरल्यास किंवा त्याची उमेदवारी रद्द झाल्यास तरीही त्याची परीक्षेस उपस्थित राहण्याचा तोही अटेम्प्ट पकडला जाईल.
2 मध्ये काय म्हणले बघा, परीक्षेच्या कमाल संधीबाबत आयोगाचा प्रस्तुत निर्णय सन 2021 मध्ये प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीस अनुसरून राहील. म्हणजे 2021 नंतर जेवढ्या काही जाहिराती पडतील 2021 पासून हे प्रसिद्धीपत्रक किंवा ह्या नोटिफिकेशन लागू होणार आहे. म्हणजे ओपनसाठी बघा मित्रांनो किती जागा आहे, म्हणजे किती आयटम आहे 6, आणि इतर मागासवर्गीयांसाठी 9 आणि SC आणि ST साठी त्यांना आयटमच नाही. म्हणजे त्यांनी कधीपर्यंत ही परीक्षा देऊ शकतात. या नोटिफिकेशनकडे बघितलं तर आयोग वेगवेगळ्या सुधारणा करण्याचं त्यांच्या मनामध्ये आहे किंवा मग लक्षात घेण्यासारखी बाब म्हणलं तर ही UPSC सारखा पॅटर्न जर राबवायचा असेल तर दरवर्षी परीक्षा हमखास झाल्याच पाहिजेत आणि त्या प्रत्येक टाइमनुसारही व्हाव्यात परीक्षा आणि त्यांचे निकाल ही टाइम एका वर्षाच्या आतच लागावे. जर UPSCचा UPSC pattern MPSC जर वापरत असेल तर फक्त काही गोष्टी घेऊन UPSCचा फक्त म्हणजे काही गोष्टी घेऊन ते आपल्यावर हे करू शकत नाहीत. म्हणजे बघायचं झालं तर सगळं काही तिकडलं फॉलो करायचं आणि विद्यार्थ्याचा फायदा ज्यावेळेस येईल त्यावेळेस करायचं नाही. तर आता मेन या नोटिफिकेशनचा अर्थ बघूया काय होतो. तर मित्रांनो आजच्या MPSCच्या नोटिफिकेशनचा सरळ आणि साधा अर्थ जर बघायचा झाला तर प्रत्येक एक्झामसाठी ॲटम पकडला जाईल. उदाहरणार्थ राज्यसेवेसाठी 6 ॲटम, कंबाईनसाठी 6 वेगळे ॲटम. परंतु असं आयोगानं आणखीच सांगितलेलं नाही, परंतु ह्याचा अर्थ असाच आहे. असे एक दोन व्यक्तींना मी चांगल्या प्रतिष्ठित म्हणजे MPSCच्या तयारी करणाऱ्या लोकांना असंच कानावर आलेलं आहे. म्हणजे 6 आयटम राज्यसेवेसाठी असतील आणि कंबाईनसाठी 6 आयटम असतील, म्हणजे ओपनसाठी आणि OBCसाठी 9 आणि ST SCसाठी आयटमच नाही. सदर बदल आयोगाने 2021 पासून होणाऱ्या नवीन परीक्षेसाठी लागू केलेला आहे, तर आधीच्या परीक्षेसाठी लागू केलेला नाही. त्यामुळे आजपर्यंत किती आयटम दिले किंवा इतर गोष्टी त्याला म्हणजे या नोटिफिकेशनमध्ये लागू नाही त्याला आतापर्यंतच्या आयटमला. समजा एखाद्याने राज्यसेवा पूर्व परीक्षेचा GSचा पेपर दिला आणि CSATला तर जर तो गैरहजर राहिला तर तो आयटम पकडला जाईल. एखादा उमेदवार पूर्व परीक्षा मुख्य परीक्षा पास झाला मात्र मुलाखतीमधून बाहेर पडला तरी सुद्धा तो आयटम पकडला जाईल. किंवा एखाद्याची उमेदवारी आयोगाने इतर कारणास्तव रद्द केली तरीही तो आयटम पकडला जाईल. मित्रांनो आता अशा पद्धतीने हा सगळा खेळ आहे मित्रांनो. आता म्हणजे कोणीही जे काही विद्यार्थी होते फर्स्ट इयर सेकंड इयरला असणारे डायरेक्टली परीक्षा देऊन पाहायची म्हणून फॉर्म भरायचे, त्यांच्यावर आता थोडीफार तरी बंधन येतील आणि आयोगानं आपलं काम कमी करण्यासाठी हे केलं म्हणता.
म्हणता येणार नाही मित्रांनो. म्हणजे आता समजा एवढ्या लोकांना तर 4 ते 2 ते 3 लाख मुलं फॉर्म भरणार आणि या मुलांच्या सगळं काही त्यांच्या नोंदी, त्यांचा हॉल तिकीट, त्यांना जे की परीक्षा सेंटर देण्या, परीक्षा सेंटर मग ते त्यांचं हॉल तिकीट पाठवणं, परत आयोगाचंच काम वाढलं ना. त्यासाठी हे सर्व काही आयोगानं UPSCच्या धर्तीवर केलेलं आहे, परंतु UPSC परीक्षेसारखं नियोजन हे आयोगानं करावं. आणि जर बघितलं आता ओपन कॅटेगरीसाठी फक्त 6 आयटम राहिलेले आहेत मित्रांनो, आणि OBCसाठी 9 आणि SCचं काही नाही, म्हणजे SC आणि STसाठी भरपूर आयटम आहेत. तर हा होता याचा अर्थ.